सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ ठिकठिकाणी विविध आंदोलने केली जात आहेत. या अनुषंगाने परळी वैजनाथ येथील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज चौक परळी वैजनाथ या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. सकल मराठा समाज बांधवांनी शहरात ठिय्या आंदोलन धरल्याने आणि रस्ता रोको केल्याने वाहतुकीवर याचा मोठा परिणाम झाल्याचे चित्र बघायला मिळाले. तब्बल दोन तास या रस्त्यावरची वाहतूक पूर्णतः स्तब्ध झाल्याचे चित्र आज बघायला मिळाले.
लोकशाही मान्य नाही असा त्याचा अर्थ होतो. आज जो आमदार आहे उद्या त्याचा भाऊ आमदार होतो, नंतर त्याची बायको आमदार होते, नंतर त्याचे मुलं आमदार खासदार होतात, मंत्री त्यांनी झालं पाहिजे, सगळे सत्तेतले पूर्णच्या पूर्ण पद त्यांनी उपभोगले पाहिजेत. तर त्यांची चूक नाही मित्रांनो, चूक आपली आहे, आपण त्यांना निवडून देतो. आपण सुज्ञ होणं गरजेचं आहे. आणि आपण पाच वर्ष ओरडत राहतो, त्यांनी हे केलं, महाराष्ट्र बघतोय. आता माझ्या पूर्वी सांगितले विषय मांडले, जरांगे पाटलांनी अख्खं वर्ष कायदा पारित करण्यासाठी आंदोलनामध्ये गेलेला आहे. राज्यातील जनतेला, राज्यातील तरुणांना, शेतकऱ्यांना, सर्व घटकातील नागरिकांना आंदोलनाच्या माध्यमातून आता दादांनी सांगितल्याप्रमाणे सत्ताधारी आणि विरोधक एक झाले असल्या कारणाने, फक्त स्वार्थासाठी तिथं बसले असल्या कारणाने असे कायदेशीर मुद्दे सुद्धा अस्तित्वात येत नाहीत.
अरे इथं अडकलोय मी. ए मुकेश भाऊ.
किंवा याच्या पुढे जाऊनही सांगावं लागेल की ह्यांना मुद्दाम अस्तित्वात आणायचे नाहीत. गंमत अशी आहे की या राज्यकर्त्यांना स्वतःच्या स्वार्थापुढे जनतेची झालेली परेशानी, जनतेचे असलेले दुःख.
आहे. फक्त मला एवढंच सांग, येणाऱ्या वीस तारखेला जर सरकारनं कायदा पारित केला नाही, अधिवेशन घेतलं नाही आणि तर याची किंमत सरकारला मोजावी लागणार आहे. आज मराठा समाज शांत आहे फक्त मनोज जरांगे पाटील यांच्यामुळं. समाज फक्त अंत पाहिला, प्रत्येक वेळेस आम्ही सामंजस्याची भूमिका घेतली, पण येणाऱ्या वीस तारखेला आम्ही सामंजस्याची भूमिका घेणार नाहीत. आम्हाला रस्त्यावर प्रत्येकाला, प्रत्येक घरातल्या माणसाला लेकरा बाळासहित आम्ही रस्त्यावर उतरणार. एकवीस तारखेला जर वीस तारखेला नाही झालं तर आम्हाला प्रत्येकाला आपल्या लेकरा बाळासहित रस्त्यावर उतरावं लागणार आहे आणि त्या दिवशी सरकारच्या हाताच्या बाहेर हे आंदोलन जाणार आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा.